प्रेम अर्पावे खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे.
जगी जे हीन अतिपतित, जगी जे दीन पददलित, तया जाऊन उठवावे जगाला प्रेम अर्पावे.
खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे.
कुणाच्या आईच्या मी आकाश आहे कुणाच्या आईच्या, मी दृष्ट आहे कुणाची आईची, मी सृष्ट आहे कुणाची आईची. मला माझ्या आईचा अभिमान वाटतो. माझ्या आईचे माझ्या आईचे नाव रोहिणी आहे. तिचा जन्म पंधरा सात एकोणीसशे सत्त्याण्णव गडखांब गावात, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव येथे झाला. घरात राबवणारी, शेतात धडपडणारी माझी आई मला नेहमी सांगते, घरादारा घरादाराचे समाजाचे नाव तू कमवले पाहिजे. म्हणून ती मला रोज शाळेत पाठव पाठवते, अभ्यास घेते, चांगली सवय लावते. आई माझ्या गुरु, आई कल्पतरू, हेच खरे, हेच खरे. नमस्कार मित्रांनो, मी नेहा मनोहर पाटील, शाळा गडखांब, एका एका पहिली शाळा गडखांब. मी साने गुरुजी यांना वंदन करून माझ्या आईला नमन करीत आहे. मी ही
आई माझी मायेचा सागर, दिला तिने.
मी श्याम आहे कुणाच्या आईचा, मी श्रावण आहे कुणाच्या आईच्या, मी बाळ आहे कुणाच्या आईच्या, मी नचकेता आहे कुणाच्या आईच्या. होय मित्रांनो, मला माझी आईचा अभिमान वाटतो. माझी आईचे नाव लक्ष्मी. तिचा जन्म एकोणवीस ब्याण्णव रोजी
झाला.
शेतकरी कुटुंबात झाला. मी मोठं व्हावे, चुकून सुखी व्हावे असं तिला सारखं वाटतो, म्हणून ती सकाळी सारखी धडपड करते.
नमस्कार मित्रांनो, मी ही श्याम तू ही श्याम या साने गुरुजीला वंदन करून संकल्प करतो की आईला
माझी आई
आईला नमन करत आहे. मी श्याम आईच्या मी आकाश आहे कोणाच्या आईच्या मी दृष्टी आहे कोणाची आईची मी सृष्टी आहे कोणाची आईची. होय मित्रांनो, मला माझी आईचा अभिमान वाटतो. माझी आईचा जन्म एकोणावीस ब्याण्णव रोजी झाला. ती घरात राबणारी माझी आई, शेतात धडपडणारी माझी आई मला नेहमी सांगते की तू शिकले शिकले पाहिजे, घरादाराचे समाजाचे नाव कमवले पाहिजे.
नमस्कार मित्रांनो.
आई माझा गुरु, आई कल्पतरू, हेच खरे हेच खरे. नमस्कार मित्रांनो, माझे नाव रोशनी विनोद पाटील, एकता एकता तिसरी, शाळा गडखांब. साने गुरुजीला वंदन करून आईला नमन करत आहे.
माझी आई
मी श्याम, मी श्याम, मी श्याम. कुणाची आईच्या मी बाण आहे, कुणाची आईच्या मी निष्कथा आहे, कुणाची आईच्या. होय मित्रांनो, मला माझ्या आईचा खूप अभिमान वाटतो. माझ्या आईचे नाव लक्ष्मी. तिचा जन्म एकोणावीसशे ब्याण्णव रोजी झाला. शेतकरी कुटुंब शेतकरी कुटुंबातून. मी शिकून मोठं व्हावं तिला असे सारखी धडपड वाटते,
असे वाटते. म्हणून ती
म्हणून ती सारखी धडपड करते.
माझ्या जवळ
माझ्या जवळ जेही चांगले आहे ते तिचेच आहे.
नमस्कार मित्रांनो.
आई माझ्या गुरु, आई माझ्या कल्पतरू, हेच खरे हेच खरे. नमस्कार मित्रांनो, माझे नाव देवे माझे नाव हिमानी विनोद पाटील. मी एकता पाचवी, शाळा गडखांब. मी ही श्याम श्यामची आई ते माझी आई या उपक्रमात मी साने गुरुजी यांना वंदन करून माझ्या आईला नमन करत आहे. मी ही श्याम, मी ही श्याम.
खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे.
जगी जे दीन अतिपतिता, जगी जे दीन.
आहे कुणाची आईची मी श्रवण आहे कुणाच्या आईची मी शिकता आहे कुणाची आईची? हो मित्रांनो, मला माझ्या आईचा अभिमान वाटतो. माझ्या आईचे नाव अनिता आहे. तिचा जन्म सात सात पाच दोन हजार रोजी जिल्हा जळगाव जिल्हा जळगाव तालुका अमळनेर येथे शेतकरी कुटुंबात झाला. मी मोठं व्हावं, शिकून सुखी व्हावं असं तिला सारखं वाटत, पण म्हणून ती सारखी धडपड करते. माझ्या जवळ जे चांगलं आहे ते सर्व तिचंच आहे. सकाळी ती लवकर उठते, राबराब राबते, रात्री ती उशिरा झोपते. सर्वांसाठी प्रेमाने धडपडणारी माझी आई म्हणून मला आवडते, म्हणून मला आवडते. आई माझा गुरु, आई कल्पतरू हेच खरे. नमस्कार मित्रांनो, मी दुर्गा गोविंद पाटील, इयत्ता चौथी, शाळा गडखांब. आई माझ्या आईच्या माझ्या आई या उपक्रमात मी दुर्गा या उपक्रमात साने गुरुजींना वंदन करून माझ्या आई माझ्या आईला नमन करत आहे. मी
आई माझी
माझी आई. आई खरंच काय असते? आई असते जन्माची शिरोधरी, जी सरतही नाही आणि उरतही नाही, जी सरतही नाही आणि उरतही नाही. म्हणून मित्रांनो, मला माझ्या आईचा अभिमान वाटतो. माझ्या आईचे नाव मालू आहे. तिचा जन्म एक एक एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव येथे शेतकरी कुटुंबात झाला. तिचे शिक्षण दुसरी पर्यंत झाले आहे. माझा मुलगा शिकून मोठा साहेब झाला पाहिजे म्हणून माझी आई मला रोज शाळेत पाठवते, माझा रोज अभ्यास घेते, सर्वांसाठी रबरब राबते, झिजते, घराला घरपण देते. आई माझा गुरु, आई माझा कल्पतरू हेच खरे आहे. गर्व आहे, गर्व आहे, मला माझ्या आईचा गर्व आहे. तिचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. जगण्याची वाट दाखवणारी जगण्याची वाट दाखवणारी माझी आई, माझी आई माझा प्रथम गुरु आहे. नमस्कार मित्रांनो, माझे नाव पिंकी संजय जोगी, इयत्ता चौथी, शाळा गडखांब. साने गुरुजी यांना वंदन करून माझ्या आईला नमन करीत आहे. मी श्याम मी.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई मायेचा सागर, दिला जीवना आधार. आई मायेचा सागर, दिला जीवना आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने.